नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त असा गव्हाच्या पिठाचा शिरा कसा करायचा ते पाहणार आहोत. तर हा शिरा करायला सोपा आहे आणि चवीलाही खूप छान लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा, 1 वाटी गूळ, अर्धी वाटी तूप आणि थोडेसे काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तर आता कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये तूप टाकायचं आहे. आता हे तूप छान असं गरम झालं की यामध्ये काजू बदाम परतून घ्यायचे. काजू बदाम हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आणि आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. सर्व काजू बदाम काढून झाले की गॅसची फ्लेम स्लो करायची आणि यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचे आणि आता हे गव्हाचं पीठ 1 ते 2 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे हे गव्हाचं पीठ छान असं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये रवा टाकायचा आहे. आता रवा आणि पीठ 10 ते 15 मिनटं मध्यम आचेवर भाजून घ्यायचं. आता आपलं हे पीठ भाजत आहे तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आपल्याला गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. तर इथे मी पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि आता त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकायचं आहे आणि आता यामध्ये गूळ टाकायचं आहे. आता गूळ टाकून झाला की आपल्याला यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून याला एक उकळी येऊन द्यायची. तर इथे गुळाचं पाणी छान असं उकळलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि एकीकडे आपलं पीठही छान असं भाजून झालेलं आहे. तर इथे जवळपास 10 ते 12 मिनिटं हे पीठ मध्यम आचेवर छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलंय. तर आता आपण हे जे ड्रायफ्रूट्स परतून घेतले ते यामध्ये टाकायचे आणि हे पण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर ड्रायफ्रूट छान असे मिक्स करून झालेत. यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालायची. वेलची पावडरही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता वेलची पावडर आणि ते छान असं मिक्स करून झालं की यामध्ये गुळाचं पाणी टाकायचं आहे. तर थोडं थोडं करून गुळाचं पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकल्यामुळे यामध्ये गुठल्या होत नाहीत. तर इथे मी सर्व पाणी यामध्ये टाकून घेतलं आहे आणि आता हे पीठ छान असं व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने हे पाणी छान असं याच्यात मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने उलथण्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे पाणी मिक्स करून घेतलं की म्हणजे या गुठल्या होत नाहीत आणि ते छान असं घट्ट झालेलं आहे. आता 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घ्यायचंय आणि ते आपला हा गव्हाचा शिरा छान मस्त असा लुसलुशीत तयार झालेला आहे. आणि आता गॅस बंद करायचा. तरी ते झाला आपला मस्त असा गव्हाच्या पिठाचा लुसलुशीत शिरा तयार. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.